दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग ते रेवस मार्गावर चोंडीजवळ भरधाव कार थेट गॅरेजमध्ये घुसून अपघात झाला. यात गॅरेज मालकासह तिघे जण गंभीर जखमी झाले. त्याच्यावर अलिबागच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. रवी पाटील वयवर्ष 50, राहणार धोकवडे, गॅरेज मालक. मंगेश यशवंत म्हात्रे वयवर्ष 52, राहणार अगरसुरे. सोनू मधू नाईक वयवर्ष 45, राहणार किहीम अशी जखमींची नावे आहेत. काल संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास ही भरधाव BMW car अलिबागकडून रेवसच्या दिशेने निघाली होती. चोंडी गावापासून जवळच डे फार्म हाऊस शेजारी रस्त्याच्या कडेला असलेल्या गॅरेजच्या शेडला धडक देत थेट आत घुसली. यात गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आलेल्या दुचाकी वाहनांचेही नुकसान झाले. अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर मांडवा सागरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी झालेल्या तिघांना इतर वाहन चालकांच्या व सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवले आणि वाहतूक पूर्ववत केली. या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून कार चालक संदीप विलास गायकवाड यांची मद्यसेवन बाबतीत वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. अपघाताबाबत अधिक तपास मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक भोई यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक खोत करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.